असं म्हटलं जाते की लग्नाच्या रेशीमगाठी स्वर्गात बांधल्या जातात. लग्नामध्ये सात फेरे घेऊन आयुष्यभर एकमेकांची साथ देण्याचे वचन घेतले जाते. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. इंदापूर तालुक्यातील बेलवाडी गावाजवळ कुंभारवस्ती येथे दीपक कुंभार व बकुळा कुंभार हे दाम्पत्य राहत असून त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. दीपक कुंभार हे शिक्षक आहेत. त्यांना अचानक कोरोना काळामध्ये मूत्रपिंडाचा त्रास सुरू झाला. डॉक्टरांनी दोन्ही मूत्रपिंड निकामे झाल्याचे सांगितल्यानंतर कुंभार कुटुंबाला धक्का बसला. सुरुवातीच्या काळामध्ये आठवड्यातून दोन तीन वेळा डायलिसिस करण्यात येत होतं. मात्र डायलिसिसमुळे होणारा त्रास असाही होत असल्याने डॉक्टरांनी मूत्रपिंड प्रत्यारोपणाचा पर्याय सुचवला. मात्र मूत्रपिंड कोण देणार? पत्नी बकुळा यांनी क्षणाचा विचार न करता आपली किडनी देण्याचा निर्णय घेतला. दोघांच्या आवश्यक तपासण्या पूर्ण झाल्यानंतर प्रत्यारोपण करण्यासाठी कायदेशीररित्या सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तमिळनाडूमधील कोइंबतूर येथे किडन्यांचे प्रत्यारोपण शस्त्रक्रिया यशस्वी झाली. काही युवक आणि युवती लग्नानंतर काही दिवसांमध्ये घटस्फोटापर्यंत टोकाचा निर्णय घेत असून त्यांच्यासाठी बकुळा व दीपकच्या आयुष्याची कहाणी निश्चितच प्रेरणादायी ठरणार आहे.